वाशीम नगरपरिषद निवडणुकीत अध्यक्षपदासाठी भाजपकडून इंजिनियर अनिल केंदळे यांचं शक्ती प्रदर्शन करत नामांकन दाखल. वाशीम नगर परिषद निवडणुकीच्या नामांकनाच्या शेवटच्या दिवशी आज मोठ्या उत्साहात आणि भव्य शक्ती प्रदर्शनाच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून अध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार इंजिनियर अनिल केंदळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. सकाळीपासूनच शहरात भाजप कार्यकर्त्यांची लगबग सुरू होती. ढोलताशांच्या गजरात घोषणाबाजी आणि शिस्तबद्ध रॅलीच्या माध्यमातून केंदळे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा प्रवास दिमाखदार ठरला. यावेळी जिल्हा निवडणूक प्रमुख राजू पाटील, आमदार श्याम खोडे, पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी केंद्रस्थानी असलेल्या कार्यकर्त्यांनी शक्ती प्रदर्शन करत ऐक्य व ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान भाजपाने अलीकडील दिवसात पक्षप्रवेश करून घेतलेल्या शिवसेना उबाठा गटाच्या माजी नगराध्यक्ष व नगरसेवकांना तिकीट दिल्याने भाजपातील काही निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण झाल्याचं समोर येत होतं. यामुळे येणाऱ्या निवडणुकीत अंतर्गत बंडखोरीची शक्यता व्यक्त केली जात असली तरी या सर्व नाराजीचे निराकरण करण्यात येईल आणि पक्ष एकदिलाने निवडणुकीला सामोरे जाईल असा विश्वास नगराध्यक्षपदाचे उमेदवार इंजिनियर अनिल केंदळे यांनी व्यक्त केला. भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष असून सर्वांची मते घेत निवडणूक लढवली जाईल. नाराज कार्यकर्त्यांशी संवाद साधून गैरसमज दूर करू. पक्षातील सर्वजण एकत्र राहून वाशिमच्या विकासासाठी काम करणार आहोत, असे केंदळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. अर्ज दाखल केल्यानंतर कार्यकर्त्यांम कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. आता सर्वांचे लक्ष भाजपाच्या अंतर्गत नाराजी निवळते का, तसेच विरोधकांच्या रणनीतीवर काय परिणाम होतो याकडे लागले आहे. वाशिम नगर परिषदेच्या निवडणुकीचे वातावरण त्यामुळे आणखीनच तापले आहे.
थांबा थांबा थांबा. आज हा आज अं, भाजपकडून नगराध्यक्ष पदाचा अं, उमेदवारी अं,
आज आपण
नामांकनाचं
नामांकन दाखल करतात. काय भूमिका आहे आणि काय व्यूहरचना राहणार आहे समोरच्या आगामी निवडणुकीसंदर्भात?
व्यवस्था अं, तसं म्हणजे पदाधिकारी यांच्या बैठका, बूथ प्रमुखांच्या बैठका, तसेच जनता जनार्दन हे पूर्णतः ताकदीनिशी माझ्या पाठी असल्यामुळे ही निवडणूक अतिशय सोपी जाईल असं मला वाटतं.
आपण पहिल्यांदाच या निवडणुकीमध्ये सामोरे जात आहात, कसं पाहता याकडे? काय हे असणार आहे, काय आव्हान असणार आहे?
थोडे आव्हानं तर आहेच, पण त्यावर मात करण्याची क्षमता माझ्या सर्व पक्षश्रेष्ठींनी मला यापूर्वी जाणीव करून दिली आणि मी ती अंमलात आणण्याचा प्रयत्न करत आहे.
आपण महायुतीकडून आपण महायुतीकडून ही निवडणूक लढत आहात की भाजपकडून लढत आहात?
साहेब अनेक इच्छुक
भाजपकडून.
साहेब अनेक इच्छुक उमेदवार आणि अ, पदाधिकारी अ, नाराज आहेत. यांना सगळं डावलून तुम्ही हे सगळं कसं काय निवडणूक अ,
कशी मनधरणी करणार?
अं, मला धरणी झालेली आहे. प्रत्यक्षात तसं पाहिलं तर म्हणजे नाराजी नाहीच आहे मुळात, अं, आणि जे काही थोडीफार असेल ते तशी तर पूर्णतः मी अं, संपवली नाराजी, नाराजी नाहीच आहे. स- जी काही राहिले असेल तर असेल ते मी संपवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन.
ओके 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 मस्त.